ऐंशी टक्के झाडं ही जगलेली असतील आणि ती आपण लोकांना दाखवू शकू की आम्ही केवळ या ठिकाणी मायनिंग करण्याकरता, केवळ स्टील बनवण्याकरता आलो नाही, तर आम्ही गडचिरोली जिल्हा आहे त्यापेक्षा अधिक हिरवा आहे, त्यापेक्षा अधिक पर्यावरणपूरक आहे, त्यापेक्षा अधिक नॅचरल बनवण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे कार्य देखील येत्या काळामध्ये आपण पूर्ण करणार आहोत. मला याही गोष्टीचा आनंद आहे की पेलेट प्लांट नंतर, ग्राइंडिंग प्लांट नंतर आज आपण इंटिग्रेटेड स्टील प्लांटचं देखील या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. मी सहज प्रभाकरन यांना विचारत होतो की आता हा तुमचा इंटिग्रेटेड स्टील प्लांट या ठिकाणी तयार होतोय, तर या प्लांटमधनं किती लोकांना रोजगार मिळेल? त्यांनी सांगितलं वीस हजार लोकांना या प्लांटमधनं रोजगार मिळेल, ट्वेंटी थाउजंड. आणि तीस महिन्यात हा प्लांट पूर्ण करून आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात हा रोजगार मिळेल. आणि हा रोजगार मिळवण्याकरता पुन्हा आमच्या स्थानिकांनाच त्या ठिकाणी प्राधान्य मिळालं पाहिजे, म्हणून एकीकडे मोठ्या प्रमाणात कौशल्य प्रशिक्षण तर चाललंच आहे, पण गोंडवाना युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून या ठिकाणी एक टेक्निकल इंजिनिअरिंगचं कॉलेज हे देखील सुरू करण्यात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.